सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या घरात पूर्ण कुटुंबासोबत राहत असतो आणि पूर्ण कुटुंब आपण खूप छानपैकी आपलं पूर्ण रोजच्या रोजचं रुटीन चाललेलं असतं. कुटुंबासोबत रोज खाणं, बसणं, उठणं, मज्जा मस्ती करणं ह्या सर्व गोष्टी चाललेल्या असतात. परंतु त्याच्यातली एखादी तरी व्यक्ती अशी असते की जी आपल्याला अखंड जितका आपल्याला सहन होत नाही त्यापेक्षाही जास्त आपल्याला त्रास देत असते. आपलं त्या व्यक्ती बरोबर पटत नसतं. काही ना काहीतरी भांडण, कधी ना कधीतरी कलह घरात होत असतो आणि ह्या सर्वांना आपण काही करू शकत नाही, कारण आपण विचार करतो की ह्या सर्वांच्या बरोबर आपण राहतो आणि ह्यांच्याबरोबर आपण काय वाद करायला गेलो तर हे वाद विकोपाला जाऊ शकतात आणि त्यामुळे घरात अशांतता पसरते आणि ही अशांतता आपल्याला नको असते. परंतु ही अशांतता नको असते, परंतु आपण मात्र मनस्ताप घेऊन बसतो. घरातलीच व्यक्ती इतका त्रास देते, इतका त्रास देते की अगदी असह्य वेदना आपल्याला होत असतात. ह्या घरातल्याच व्यक्तीला आपण काही वाईटही बोलू शकत नाही किंवा त्याच्या व्यतिरिक्त आपण वेगळं काही करू शकत नाही, कारण ती व्यक्ती आज नाही उद्या सुधारेल किंवा त्याच्या मनात आपल्याविषयी कधी ना कधीतरी प्रेम व्यक्त होईल असं आपल्याला वाटत असतं. परंतु ह्या सर्वातलं कधीच काही होत नाही आणि आपल्याला मात्र नुसता मनस्ताप होत असतो. अशा घरातल्याच व्यक्तीला आपल्याला एक छानपैकी उपाय करायचा आहे. त्या व्यक्तीला छानपैकी आपल्याला अगदी व्यवस्थित वळणावर आणायचं आहे. आता काय करायचं आहे तर आपण काही गोष्टी बघा, आपण उपाय करत असतो, काही सेवा करत असतो का की कोणाला त्रास होऊ नये. आपण जे जे काही उपाय करत असतो त्यातनं कधीही कोणाला त्रास होत नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की होते, ज्यावेळेला आपण एखादा उपाय करतो त्यावेळेला एखाद्या व्यक्तीच्या मनातलं आपल्याबद्दलचं जे मत आहे ते मत नेहमीच परिवर्तन होत असतं. म्हणजे आपल्याविषयी त्या व्यक्तीच्या मनात प्रेम जागरूक होतं. ह्या प्रेम ह्या प्रेमासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात का तर घरात कलह, वाद विवाद असं होऊ नये त्यासाठी आपल्याला उपाय करायचे असतात. आता आपल्या घरात बघा मसाले असतात, तुरटी असते, ह्या सर्व गोष्टी आहे ना आपल्या ग्रहा ग्रहाला प्रत्येक वस्तू, प्रत्येक मसाल्यातल्या गोष्टी काही मी कधी उपाय सांगते त्यावेळेला प्रत्येक मसाल्यातली एखादी वस्तू ग्रह आपले मजबूत करत असते. तर अस असाच आज एक मी तुमच्यासाठी उपाय घेऊन आले, तो म्हणजे तुरटीचा. तुरटीचा उपाय अतिशय सुंदर असतो. तुम्हाला माहिती आहे तुरटी आपण एखाद्या गढूळ पाण्याच्या बादलीत जर फिरवली तर ते गढूळ पाणी तळाला बसतं आणि शुद्ध पाणी हे वरती येतं काही क्षणातच. तसंच ज्या वेळेला तुरटीचे आपण उपाय करतो त्यावेळेला आपल्याविषयी कोणाच्या मनात निगेटिव्ह विचार असतील त्याचे निगेटिव्ह विचार तळाला बसतील आणि पॉझिटिव्ह विचार आपल्याबद्दल करत राहील. तुम्हाला कळलंच असेल की काय करायचंय. तर बघा, आपण जिथे आपल्या ज्या घरात राहतो त्या घरातच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे सांगते का? आपण आपल्या घरात ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी कुठल्याही दिवशी हा तुम्ही उपाय करू शकता. तर आपल्याला आहे ना एक तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे, छोटासा असेल किंवा थोडा मोठा असेल तरीही चालेल. तुरटीचा तुकडा घ्यायचा आणि आपल्या घरात एक काचेची वाटी असेल ती वाटी घ्यायची आणि साऊथ वेस्टला साऊथ वेस्टला कुठेही ही वाटी ठेवायची. ह्या वाटीत दोन तुरटीचे तुकडे ठेवायचे. दोन तुकडे तुरटीचे ठेवल्याच्या नंतर थोडीशी चंदन पावडर त्याच्यावर भुरभुरायची. आता ही चंदन पावडर भुरभुरल्यावर ही वाटी महिनाभर तिथेच ठेवायची. ह्याला कुणी बघितली नाही बघितली तरीही चालेल, परंतु ही तुरटीची वाटी तिथेच ठेवायची, चंदन पावडर त्याच्यावर भुरभुरायची, तिथेच ही वाटी ठेवायची. अगदी तसंच सर्व काही ठेवायचं आणि मनात ह्याच गोष्टींचा विचार करायचा की ही जी व्यक्ती आहे, आपलं कुटुंब आहे, हे आपल्यापासून दूर जाणार नाही, आपल्यापासून लोक तुटणार नाही, आपली नाती व्यवस्थित घट्ट मजबूत राहतील, आपलं पूर्ण कुटुंब एकत्र राहील. किंवा ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव माहिती आहे ती व्यक्ती तुम्हाला खूप त्रास देते घरात, अशा व्यक्तीला अशा व्यक्तीबद्दल आपण चांगला विचार करायचा की ह्या व्यक्तीने मला त्रास द्यायचा बंद केलेला आहे किंवा ही व्यक्ती माझ्याशी खूप प्रेमाने वागते. अशा पॉझिटिव्ह विचाराने ह्या तुरटीत तुरटीची वाटी तिथेच ठेवायची आणि तिथेच आपण हे मनातले विचार नेहमी करत राहायचं. असं नाही की ज्या दिवशी तुम्ही उपाय करता त्याच दिवशी, नेहमी करत राहायचं. आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की ही आता जी वाटी आहे ह्या वाटीतले तुरटीचे तुकडे बदलायला पाहिजे, त्या दिवशी तुरटीतले वाटीतले तुरटीचे तुकडे आणि चंदन पावडर थोडीशी जी घातलेली आहे ती आपल्या बाजूलाच कुठे थोडीशी माती असेल त्या मातीत ह्या तु दोन्ही तुरटीचे तुकडे टाकायचे, माती वाळायची आणि पुन्हा जसा आहे तसाच उपाय करायचा. ह्याने तुमचा परिवार तुमच्यापासून दूर होणार नाही. एखाद्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी राग, द्वेष, क्लेश असेल तर ते दूर होतील. पॉझिटिव्ह विचार तुमच्याबद्दल तो मनात त्याच्या आणेल आणि तुम्हाला कधीही त्रास देणार नाही, ह्याची मात्र गॅरंटी मी तुम्हाला देते. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.